नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपण बुस्टर कंपनीचे 7777 आश्रय या जातीची निवड केलेली आहे. आपण ही जात 8 बॅग याची लागवड केलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं, त्र्यंबकचे पण आपण 8 बॅगची लागवड केलेली आहे. तर हे आपण बुस्टरची व्हेरायटी आहे. तर ही 7777 आश्रय ही व्हेरायटी तुम्हाला केसाळी, तर तुम्ही बघू शकता, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा केसाळी आहे. तुम्हाला त्याच्यात दिसतं की नाही बघा आता थोडं झूम करून हे बघू शकता. याच्यावर असे केसासारखं लव आहे. हे बघा, याच्यावर असा लव आहे, थोडे थोडे असे लव दिसतात तुम्हाला. केसाळी व्हेरायटी याला म्हणतात. यामुळे या केसाळी याला शेंगा पण बघा तुम्ही किती शेंगा आहे, इकडे पण बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, ते सिंगल झाड आहे. हे बघा, याला ब्रँचेस वगैरे सिंगल झाड आहे. हे बघा किती ब्रँचेस आलेले आहे याला. तर याला भरपूर अशा शेंगा येतात. फक्त याचं प्रमाण या थोडं 2 दाण्याचं शेंगा प्रमाण थोडं जास्त आहे, त्यामुळे तसं. आणि याच्यावर केसाळी असल्यामुळे याच्यावर म्हणजे तुम्हाला अळीचं खूप अटॅक कमी येतो. म्हणजे आम्ही आता ही व्हेरायटी 8 बॅग लावलेली आहे, तर आम्हाला जास्तीत जास्त फक्त 2 फवारण्या करावं लागल्या याला. आणि दुसऱ्या जे व्हेरायटी आहे त्याला 3-3 फवारण्या कराव्या लागल्या. त्यामुळे औषधाचा सुद्धा आपला खर्च वाढतो आणि याला शेंगा पण भरपूर आहे, त्यामुळे असं वाटतं की याला ॲव्हरेज सुद्धा चांगलं येणार आहे.
कमी.
तर तुम्ही पण याची लागवड करू शकता पुढच्या वर्षी तुम्हाला लागलं तर. बुस्टर कंपनीचा आश्रय 7777 आश्रय खूप अशी छान व्हेरायटी आहे. तर सगळे शेतकरी मित्रांनी याची लागवड करावी आणि आपल्या उत्पन्नात वाढ करून घ्यावी. बघू शकता तुम्ही असं प्लॉट आहे. बुस्टर आश्रय 7777. धन्यवाद.